audumbar मंदिरामध्ये किती पाणी आले आणि नंतर आमनापूरचा पूल असं बघून. हॅलो गायज, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला माहीत असणार आहे आपल्या इथं नदीचं पाणी वाढलेलं आहे. तर आज आपण आपल्या गावात नदीचं पाणी किती वाढलं आहे, अमणापूर पूल, audumbar आणि Bhilwadi तसेच Ankalkhop गावात पाण्याची पातळी किती वाढली ते बघणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. आठवण राहणार आहे भावानो, पाणी कितीपर्यंत आलं तर काय विषय झाला होता 2025मध्ये. तर आत्ता आम्ही इथं कन्याशाळेजवळ आहे. तर तुम्ही बघू शकताय समोर त्या ठिकाणी पाणी किती आहे, नदीचं पाणी आलेलं आहे त्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी पण तुम्ही बघू शकताय त्या नारळाच्या झाडाच्या पुढं त्या तिकडं नदीचं पाणी आलेलं आहे. पात्रातून एवढ्या बाहेर पाणी आले बघा. तर आपण गावात जाऊन बघूया गावात किती पाणी आलं आहे, काय विषय झाला. आणि पाऊस यायला लागला बघा, म्हटलं पाऊस येणार नाही, लगेच पाऊस आला आहे. तर गावात जाऊया आणि पाणी किती वाढले बघूया. तर भावानं आपण आता जे वरतून पाणी बघत होतो रस्त्याकडं, तर भावानं हेच पाणी आहे बघा. ते या साईडला ओढा आहे, त्या ओढ्यातून पाणी इथपर्यंत वरती आलेलं आहे. आणि हा मेन रस्ता आहे नागठाण फाट्यामधून अंकलखोपला जाण्यासाठी. आणि पाणी ह्या ठिकाणी किती वाढलेलं आहे बघा, घरामध्ये पाणी आलेलं आहे. रात्री 10 वाजताच इकडचे सर्व सामान घेऊन गेले, त्यामुळं काय नुकसान झालं नाही. तर रात्रीचं पाणी होतं ते समोर लाल पट्टी दिसत असणार बघा तुम्हाला, त्या ठिकाणी पाणी होतं रात्री 10 वाजता त्या ठिकाणी पाणी होतं. आणि 10 वाजल्यापासून एवढं पाणी वाढले बघा. हे असंच पाणी वाढत पुढं कन्याशाळेच्या मागं पाणी गेले तसंच. आणि ह्या ठिकाणी असंच ह्या ठिकाणी पाणी वाढत गेले आणि समोर रस्ता बंद आहे. तर आता आपण जाऊया गावात आणि पाणी किती वाढले नाही वाढले ते बघूया. तेच पाणी वाड्यातून फिरून इथंपर्यंत आले बघा समोर. तर भावानो आता आपण आलेलो आहे म्हसोबाच्या बागेत. तुम्हाला इकडं मागं पाण्याची टाकी दिसत असेल म्हसोबा मंदिराची. आणि हा म्हसोबा मंदिराकडे जाणार रस्ता, हा मेन रोड आहे आणि हा देवळाकडे जाणार रस्ता आहे. पाणी किती आले बघा या ठिकाणी. तर आपण मंदिराजवळ जाऊया आणि पाणी किती आहे बघूया. आणि बघू शकताय पाणी किती आले म्हसोबाच्या मंदिराजवळ. दुकानात पाणी शिरले बघा ह्या ठिकाणी. तर भावानं आपण म्हसोबाच्या मंदिराजवळ आलेलो आहे. पाणी बघा किती वाढलेलं आहे, मागं तुम्हाला दिसत असेल. तर जाऊया मंदिरात जाऊया आणि देवाचं दर्शन करूया भावानं. या.
तर बघा भावानं, आपण काल रील केली होती, त्या डांबाजवळ रील केलेली होती. तर मंदिरात एवढं पाणी आलेलं आहे भावानं. याच्या आधी पाणी आलं होतं मंदिरामध्ये 2020-21ला आणि त्यानंतर पाणी आत्ताच आलेलं आहे भावानं. ऐ ग. तर जाऊया मंदिरामध्ये, लाल्या लागला इकडं माग, तर मंदिरामध्ये जाऊया. म्हसोबाच्या नावानं चांग भले. तर भावानं आतमध्ये पाणीच पाणी आहे आणि इकडं गाडी धुवायचा कार्यक्रम चालू आहे पोरांचा. पोरं खेळायला लागल्यात. दुकान बघा सर्व बंद आहे, पाणी गेलेलं आहे दुकानाच्या मध्ये. हा भावा, तर भावानो पाणी इथेपर्यंत आलेलं आहे बघा आणि देवाचं दर्शन करूया भावानो ह्या ठिकाणी. तर भावान बघूया आज पाणी किती फुटापर्यंत वाढतंय, काय होतंय. तर पाणी सध्या तरी हळूहळू चढत आहे, जास्त जोरात चढत नाही. आणि ह्या साईडला बघा रस्ता आहे बघा, ह्या साईडला रस्ता आहे बघा हा या जायचा. तिथं जरा पाणी जास्त आहे भावानं. ह्या ठिकाणी पाणी जास्त आहे बघा, गुडघ्या एवढं पाणी आहे बघा. पॅन्ट माझी भिजायला लागले क्रिकेट. तर भावाने मागल्या आईचं मंदिर आहे बघा या ठिकाणी. पायरीला पाणी लागा लागलेलं आहे. इथं खाली दोन पायऱ्या आहेत, दोन पायऱ्याच्या वरती पाणी आले बघा. तर इकडं आणि कार्यकर्ते चाललेले आहेत गावात. आलंच आलंच बघा इकडं फोटो काढायला लागले उभा राहून गाडीवरती. पाणी आलेलं आहे. लाल इथं आत उभा आहे बघा, पाण्यात येणं झाला. भावाने यानंतर जाऊन आपण भिलवडीचा पूल, audumbar मंदिरामध्ये किती पाणी आले आणि नंतर आमनापूरचा पूल असं बघून तर भावानं खाली पायरी होती, तर आपण जाऊन बघून यायचं आणि गावात किती पाणी आले बघा जायचं. तर भेटूया थोड्या वेळानं भावानं, चालतंय.
हा कृष्णामाईला अभिषेक घालायचं चालू आहे. कृष्णामाई म्हसोबाच्या देवळापाशी आलेले असल्यामुळे, म्हसोबा बाबाची भेट घेतल्यामुळे हा कृष्णामाईला अभिषेक घालत आहे.
तर आपण आत्ता जे बघत आहे ते म्हसोबा मंदिर आहे आणि मी आत्ता उभा आहे ते अन्नछत्र आहे ते त्या ठिकाणी उभा आहे आणि त्या ठिकाणी टेरेसवरतून हा व्ह्यू घेतोय. तर बघा भावानं पाणी किती आहे आणि नदीचं पात्र त्या ठिकाणी आहे, त्या झाडाच्या पुढं आहे आणि तिथून किती पाणी आले बघा ह्या साईडला. आणि हा बघा खाली रस्ता आहे आणि पाणी कुठंपर्यंत पसरलेलं आहे. हा पूर्ण रस्ता इथं बंद झालेला आहे ह्या ठिकाणी, इथंपर्यंत पाणी आलेलं आहे बघा. आणि इथं मागं राहायला जे घर होतं त्या घरात पण, घराच्या ठिकाणी पण पाणी आलेलं आहे. बघूया आपण घर दिसतंय का. तर बघा भावांनो इथं पण पाणी आलेलं आहे मागच्या साईडला आणि त्या त्या तिकडे पुढं रानात पण पाणी आहे. तर जाऊया औदुंबरच्या पुलावर, ही भिलवडीच्या पुलावर किती पाणी आले बघूया. तर भावानं समोर दिसते ती भिलवडीचा पूल आहे बघा. पाण्याची पातळी अजून वर आहे आणि या ठिकाणी बंद केलेलं आहे या ठिकाणी.
जाम आले आणि सगळं पूर्ण रानात पाणी आहे. आता आम्ही चाललोय औदुंबरच्या दिशेने. बघू शकताय पूर्ण रानात पाणीच आहे. बाकी काय तिथे गेल्यावर सांगतो. औदुंबरात आलेलो आहे आणि पाणी बघू शकताय. इथं तर काय पाणी नाही, खाली सगळं पाणीच आहे. बघतो बघा पाणी.
तर आपण आलेलो आहे audumbar datta mandir या ठिकाणी. तर समोर ती झाडं दिसत आहेत त्या ठिकाणी देवाचं मंदिर आहे आणि पाणी बघा किती वरती आलेलं आहे या ठिकाणी, पायऱ्यांवरती आलेलं आहे. आणि इथं दुकान आहेत बघा आणि एवढ्या वरती पाणी आलेलं आहे बघा. हे परिसर आहे बघा औदुंबरचा. PJ join झालं आपल्याला आणि इथं आलो आहे. तर पलीकडे जाऊया, नारळी बाग आहे तिथं जाऊन बघूया पाणी किती आलेलं आहे. तर चालतंय, भेटूया पुढे.
तर पब्लिक बघू शकताय, पाणी आता सध्या हे गार्डन आहे इथं वरती आलेलं आहे पाणी. पाण्याची संख्या अजून खूप वाढतच आहे. पाणी का कमी घ्यायचं काही नाव घेण्यात आले. आणि काल सध्या तर रात्री तिथे होतं पाणी, आता वाढलेलं आहे खूप एका रात्रीत. आणि पाणी इकडे पण आलेलं आहे खूप. बघू शकता तुम्ही पात्र. आणि ते माणसं एन्जॉय घेत आहेत पाण्याचं. चला,
स्वयंपाक चाललाय,
महाप्रसादाचं चालू आहे बघा.
महाप्रसादाचा चालू आहे. पाणी बघाय सगळे आल्या.
हां,
स्टुडिओ पाशी पाणी आलंय. पाणी स्थगित आहे, म्हणजे चढत नाही, शिस्तीत आहे. प्रसाद चालू आहे.
बघू शकता.
तर भावानो, आपल्याला पाठीमागे दिसते ते अन्नछत्र आहे. अजून आज पण प्रसाद चालू आहे बघा ह्या ठिकाणी करायचा. पाणी आलेलं आहे पलीकडच्या साईडला, तुम्ही आता बघितलं असणार आहे. आणि आज पण ह्या ठिकाणी प्रसाद आहे. तर आपण यानंतर जायचं आहे अमनापूरचा पूल बघण्यासाठी. अजून पलीकडची बाजू बघूया, तुम्हाला दाखवतो त्या ठिकाणी किती पाणी आहे. औदुंबरच्या उजव्या बाजून खाली जायचा रस्ता आहे. तर भावानो, आपण मंदिराच्या उजव्या साईडने ज्या पायऱ्या खाली जातात त्या ठिकाणी आहे आणि समोर जे झाड दिसतंय त्या ठिकाणी मंदिर आहे बघा. आणि एवढ्या वरती पाणी आलेलं आहे बघा ह्या ठिकाणी आणि दुकान मोकळी झालेलं आहे बघा ह्या ठिकाणाची. आणि आपल्याला समोर समोर दिसत असेल बघा, भुवनेश्वरी देवीचं मंदिर आहे बघा ह्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी दुकानं बंद आहेत आणि काही दुकाने उघड आहेत ह्या ठिकाणी. आणि अजून पण माणसं बघायला येत आहेत पाणी. तर बघूया भावानं, पाण्याची पातळी वाढते का काय होते. संध्याकाळी तुम्हाला, दुपारी तुम्हाला रीलमध्ये सांगण्यात येईल.
तर बघा, धनगाव तर काही इथे दिसत नाही.
धनगाव कुठं दिसतंय?
धनगावला तर पाणी जास्त प्रमाणात शिरलेलं आहे. तुम्ही बघू शकता अमनापूरचा फुल. अमनापूरचा फुल तर काही दिसत नाहीत, पण माणसं इथं खूप दिसायला लागलेत गाड्या बिड्या धुवायला. चेक करू शकता, पाणी खूपच वाढलेलं आहे. ते खाली जे आहे ते वाहतंय, ते अमनापूरचा फुल आहे. तिथं जे समुद्राच्या लाटा कशा येतात ना, तसं दिसायला लागलं. तुम्ही बघू शकताय.
तर भावानं, आपण आलेलो आहे आमनापूरचा पूल आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. ऊन पडायला लागलं आहे, पाऊस कमी झाला आहे. तर आपण बघू शकताय त्या ठिकाणी जे पाणी वर येत आहे त्या ठिकाणी आमनापूरचा पूल आहे. आपल्या गोप्रोवर काही झूम होत नाही, त्यामुळे दिसू शकत नाही. तर ह्या ठिकाणी पाणी किती आले बघा. आणि ह्या ठिकाणी रस्ता आहे तो संतगावला जातोय आणि अशी गर्दी आहे बघा ह्या ठिकाणी. आणि पाणी भरपूर वरती आलेलं आहे. समोर झाड दिसत असेल ना, त्या झाडाच्या पुढं पूल लागतोय खाली. त्या पुलाच्या वर पूल सोडून पाणी पात्र सोडून एवढ्या बाहेर आले बघा ह्या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी गाड्या बिड्या धुतात आणि पाणी एवढ्या बाहेर आले आणि पूल राहतोय एकदम खाली. तुम्ही रीलमध्ये बघितलं असेल आपल्या पूल केवढ्या लांब आहे आणि पाणी किती आले पत्र्याच्या बाहेर. तर जाऊया गावामध्ये किती पाणी आले बघूया, एक दोन शॉट घेऊया. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि इंस्टाला पण फॉलो करा भावानं. तर भेटूया गावामध्ये जाऊन बघू पाणी कुठं कुठं गावात शिरलं आहे.
असं बघायचं असेल तर भावाला चॅनलला फॉलो करायला लागते हा.
तर भावानो, हा परिसर Ankalkhop येथील हनुमान मंदिर येथील आहे. तर भावानो, ह्या ठिकाणी पाणी आलं आहे बघा. गावाच्या पाठीमागचा भाग आहे बघा. ह्या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. तर भावानो, हा रस्ता आपण सुरुवातीला दाखवलेला नागठाणे फाटा इथून आलेला आहे. या साईडला किती पाणी आहे बघा आणि समोर दिसते ते घर आहे बघा ते. तर भावानो, तुम्हाला आपला कंटेंट आवडला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. कमेंट करा अजून अपडेट पाहिजे असेल तर. Okay, bye bye.